ॐ नमस्तस्मै गणेशाय ब्रह्मविद्याप्रदायिने यस्यागस्त्याय ते नाम विघ्नसागरशोषिणे. ध्याये स्थिरेण चित्तेन गणेशं सर्वसिद्धिदं बुद्धिप्रकाशकं पूर्णं योगिनां हृदि संस्थितं. स्वानन्देशं गणेशानं महावाक्यस्वरूपिणं तत्त्वमस्याकृतिधरं सिद्धिबुद्धियुतं भजे. जय गजानन. भगवान गणेशांच्या सगुण साकार लीलांचा विचार आपण करतोय. मयुरेश्वर अवताराचा विचार करतोय. या अवताराचं नावच मयुरेश्वर आहे. जो मोरावर विराजमान असतो त्या अर्थाने भगवंताला मयुरेश्वर असं म्हणतात. मग हा मोर कुठून त्यांच्या जीवनात आला, कशा पद्धतीने ही लीला घडली, याचा कथाभाग आपल्यासमोर पुराणकारांनी दिला. पुराणांची सांगण्याची जी पद्धत आहे त्या पद्धतीने एक लांबलचक कथा आलेली आहे. कथा आपण पहिल्यांदा ऐकून घेऊ आणि मग त्याच्या निरूपणाचा किंवा विवेचनाचा विचार आपण त्या पद्धतीने करू. वासुकी, शेष इत्यादी सगळे जे आहेत हे सगळे सर्प कद्रू नावाच्या पत्नीपासून महर्षी कश्यपांना झाले असं वर्णन आपल्या समोर येतं. महर्षी कश्यपांचा विचार आपण पाहिला. कश्यपांनी तेरा पत्नींचा विचार आपण पाहिला आणि त्या वेगवेगळ्या पत्नींना वेगवेगळ्या प्रकारच्या जीवसंतती कशा झाल्या इत्यादी विचार आपण पाहिला. मी आता सांगितलं तसं सगळे सर्प हे कद्रू नावाच्या स्त्रीपासून जन्माला आले. दुसऱ्या बाजूला सगळे पक्षी जे आहेत ते विनीता नावाच्या पत्नीपासून जन्माला आले असं वर्णन आपल्याला पाहायला मिळतं. या दोघांमध्ये भांडणं झाले. कुठल्या तरी कारणाकरता विनीतेने काहीतरी अपमान कद्रूचा केला असं कद्रूला कदाचित वाटलं असेल, कदाचित केला असेल. ती कद्रू जाऊन आपल्या मुलांना भेटली आणि त्या सगळ्या सर्पांना तिने सांगितलं की विनीतेने माझा अपमान केलेला आहे, तुम्ही विनीतेला शिक्षा करा. ते सगळे सर्प आपल्या आईच्या अपमानाचा बदला घेण्याकरता हिशोबामध्ये एकाएकी समोर आले. त्यांनी विनीतेला पकडलं, विनीतेला पकडून याच्यामध्ये पाताळात नेऊन तिला बांधून ठेवलं. आता ही बातमी स्वाभाविक पक्षांना कळली म्हणून शेन, जटायू इत्यादी तिचे पुत्र जे आहेत ते पुत्र युद्धाकरता आले. दोघांमध्ये प्रचंड घनघोर लढाई झाली. गरुडांना सुद्धा बोलावण्यात आलं. गरुडांनी नाना प्रकारे सर्पांचा विध्वंस केला, आपल्या आईला सोडवलं, वापस येऊन पोहोचले. पण या सगळ्या याच्यामध्ये दोन्हीकडची प्रचंड हानी झाली होती. सर्पही प्रचंड मारले गेले होते, पक्ष्यांचंही त्यांच्या विषांमुळे त्या सर्पांच्या प्रचंड नुकसान झालं होतं. अतिशय दुःखी झालेली विनीता ती येऊन महर्षी कश्यपांना म्हणते, माझ्या मुलांचं प्रचंड नुकसान झालंय, मला आणखीन शक्तिशाली एखादा पुत्र असावा की जो सगळ्या विश्वावर राज्य करणारा अशा पद्धतीची रचना ज्याची असावी, अशा पद्धतीने तिने प्रार्थना केली आणि तसा पुत्र मला कसा प्राप्त होईल यासाठी विनंती केल्यानंतर महर्षी कश्यपांनी तिला गणेश उपासना सांगितली.
कारण ती सगळीकडे सारखीच सांगायची आहे. गणेश उपासना सांगितली आणि सांगितलं तुला या उपासनेमुळे एक प्रचंड अंड जन्माला येईल आणि ते अंड जन्माला आल्यानंतर पुढे कधीतरी मोरया ते अंड फोडतील आणि त्यातून जो जन्माला येईल तो तुझा पुत्र अद्वितीय बलशाली असेल, अद्वितीय शक्तिशाली असेल आणि सौंदर्य संपन्न देखील असेल, इत्यादी गोष्टी सगळ्या सांगितल्या. त्या पद्धतीने विनितेने प्रचंड काळ गणेश उपासना केली. तिला एक प्रचंड मोठं अंड तिच्यापासून जन्माला आलं, कारण तिच्यापासून सगळे पक्षी जन्माला यायचे, त्याच्यामुळे त्या सगळ्यांना अंडज म्हणतात. सगळे अंडे जन्माला तिने घातले असं वर्णन आपल्या समोर आहे. तशा पद्धतीचं एक अंड पुन्हा तिने जन्माला घातलं. त्या अंड्याचं संरक्षण करत ती थांबलेली आहे. बाकीचे काही पक्षी थांबलेले आहेत. इकडे भगवंतांनी मयुरेश्वर अवतार घेतला. त्या अवतारामध्ये आश्रमात खेळतायत. त्र्यंबकेश्वरची कथा आपण पाहतोय. आश्रमात खेळतायत. आश्रमात एक विचित्रच प्राणी आला. त्याला तीन डोके होते, त्याच्या तोंडातून जाळ निघत होता, प्रचंड मोठ्या चार पाच शेपट्या होत्या, आठ आठ पाय होते. हे सगळे पौराणिक पौराणिक पद्धतीची जी रचना असते अतिशयोक्तीपूर्ण. काल आपण पाहिलं लहान बालकांना बरं वाटावं अशाच कथा सांगायच्या आहेत, त्याच्यामुळे त्या पद्धतीची कथा चालली आहे. तो प्रचंड प्राणी आक्रमण करून आला, आश्रमाला जाळणार असं वाटू लागलं. सगळे बालक स्वाभाविक मयुरेश्वराला शरण गेले. मयुरेश्वरांनी त्या प्राण्याला प्रचंड जोरात एक ठोसा मारला. ठोसा मारल्यानंतर जेवढ्या वेगात तो आला होता प्राणी तेवढ्याच वेगात वापस निघाला जंगलाच्या दिशेने. आता सगळे त्याचा पाठलाग करू लागले. भगवंत सोबत असेपर्यंत अंगावर आलेले संकट भगवान सोबत असला की वापस जातात आणि आता आपण संकटांच्या मागे धावू शकतो, हा भाव त्यातला लक्षात घ्या. बाकीची कथा सोडून द्या. सगळेजण जंगलात जाऊन पोहोचले. जंगलात जाऊन पोहोचल्यानंतर मयुरेश्वरांनी त्या प्राण्यावर फास टाकला आपला आणि पाशाने त्याला जखडून टाकलं, त्याचा जीव घेतला. तो तर प्राणी मेला, पण आजूबाजूला पाहत असलेल्या त्या सगळ्या मुलांना ते प्रचंड अंड दिसलं आणि ते प्रचंड अंड दिसल्यानंतर मोठं कौतुक वाटलं सगळ्यांना. एवढं मोठं अंड कधीच पाहिलं नव्हतं, काय आहे नेमकं, अशा पद्धतीची रचना आली. सगळ्यांनी मयुरेश्वरांना सांगितलं, म्हणजे त्या बालगणेशाला सांगितलं. त्या बालगणेशाने आपल्या हातातल्या परशुने ते अंड फोडलं आणि त्यातून एक प्रचंड मोठा मयूर बाहेर पडला, मोर बाहेर पडला. त्या मोराने स्वाभाविक पहिल्यांदा मोरयावरच आक्रमण केलं. दोघांचं युद्ध झालं. त्या युद्धात मोरयानी त्या मोराला जिंकलं आणि त्याला आपलं वाहन केलं. इथपर्यंतची कथा आपल्याला नेहमीच्या पद्धतीने पौराणिक शैलीत सांगायला मिळते, वाचायला मिळते, पाहायला मिळते. हा भाव आपण पहिल्यांदा कथा म्हणून समजून घ्यायची. आता आपल्याला पुढचं समजून घ्यायचंय.
असा प्रकार असतो का? त्याचं उत्तर आहे नाही. अशा प्रकारचा कुठला प्राणी असतो का? त्याचंही उत्तर आहे नाही. अशा प्रकारे एखाद्या सर्पाचं आणि पक्ष्यांचं असं युद्ध झालंय का? त्याचंही उत्तर आहे नाही. त्या दोघांच्याही आई जर एकमेकाच्या आईच शेवटी सावत्र असल्या तरी त्या अशा संपूर्ण विनाश करतील का? त्याचंही उत्तर आहे नाही. कश्यपांनी तिला गणेश उपासना सांगितल्यानंतर तिच्यातून एखादा असा अंड जन्माला येतं का? त्याचंही उत्तर आहे नाही. त्या अंड्यातून जन्माला आलेला असा मोर ताबडतोब युद्ध करण्या इतका मोठा असतो का? याचंही उत्तर आहे नाही. हे सगळे प्रश्न नाही मध्येच आहेत. मग कथा का सांगितली? पण हा भाव व्यवस्थित लक्षात घ्या. हे सगळं असं होत नाही. हे जर तुम्हाला आम्हाला कळतं तर शास्त्रकारांना कळत नव्हतं का? हे सूत्र कायम लक्षात ठेवायचं. तरी ते का सांगतायत? काल सांगितलं त्या पद्धतीने बालक कथेतला भाग सोडून द्या, त्या कथेतला जो बाळबोध विषय आहे तो सोडून द्या. आपल्याला कथेतले महत्वाचे काही मुद्दे. मोरया ज्याच्यावर बसतात तो मयूर एका अंड्यातून जन्माला आला. हे जे अंड्यातून जन्माला येणे आहे ना, हे व्यवस्थित आपल्याला समजून घ्यायचंय. काय जन्माला आला? मोर जन्माला आला, ते आपल्याला व्यवस्थित समजून घ्यायचंय. अंड्यातून का जन्माला आला त्याचं उत्तर समजून घ्या. या संपूर्ण विश्वाचा विचार जेव्हा आपल्या समोर करतोय तेव्हा या विश्वाची रचना अंडाकृती आहे हे त्यांना सांगायचंय. सगळ्या विश्वातल्या प्रत्येक गोष्टी शेवटी अंडाकृती आहेत, कारण या विश्वालाच एकत्रित स्वरूपामध्ये ब्रह्मांड असंच म्हटलं जातं. किती शुद्ध आहे तुमची माझी संस्कृती लक्षात घ्या, किती वैज्ञानिक आहे तुमची माझी संस्कृती लक्षात घ्या. आपल्या संस्कृतीने कुठेही अवैज्ञानिक गोष्टी सांगितलेल्या नाहीत. मूळ अर्थ समजून घेतल्यानंतर आपल्या लक्षात येईल. कुठेही तुमच्या माझ्या संस्कृतीने या पृथ्वीला सपाट वगैरे म्हटलेलं नाही. उलट तुमच्या माझ्याकडे शब्दच आहे भू गोल. कशी आहे पृथ्वी? भू म्हणजे पृथ्वी. कशी आहे? गोल. शब्दच आपल्याकडचा वापरला भू गोल. भूगोल सोडून द्या, ख गोल. आकाश सुद्धा गोलच आहे. आकाश नुसतं गोल आहे का नाही? त्याचं उत्तर आहे आपल्याकडे पुढे सांगितले, या आकाशात जेवढे ग्रह आहेत ना एवढे सगळे गोल आहेत, म्हणून त्यांचा शब्दच ग्रह गोल. ते कशा पद्धतीचे आहेत? गोलाकारच आहेत. सूर्याचा हिशोब वापरताना शब्द वापरला सूर्य मंडल, याचा अर्थ गोलाकार आहे, चक्राकार आहे. या सगळ्यांचे भ्रमण मार्ग चक्राकार आहेत. हे जी चक्राची कल्पना आपल्याकडे सांगितली फार महत्वाची आहे. हे सगळं चक्र भगवंताच्या हातात आहे म्हणून व्यवस्थित चाललंय. म्हणून तर चुकूनही कोणी एकमेकाला टकरत नाहीत ना. इतके अनंत कोटी ग्रह गोल असून सुद्धा यांच्या कधी टकरा झाल्या, एकमेकाला खेटून गेले, काही होत नाही. सगळं व्यवस्थित चालू आहे त्यांच्या त्यांच्या गतीने. का चालू आहे? भगवंताच्या हातात आहे चक्र, म्हणूनच बरं आहे. आणि कायम लक्षात ठेवा, चक्र जोपर्यंत भगवंताच्या हातात आहे तोपर्यंतच ते सुदर्शन आहे, चांगलं वाटतं. नाही तर सुटलं हातातून की सगळ्याचा विनाशच करणार आहे. सुदर्शन बोटात आहे तोपर्यंत सुंदर दिसणारी गोष्ट आहे, पूज्य गोष्ट आहे. सुटल्यानंतर नाना प्रकारचा विनाश करतं. भगवंताच्या हातात हे चक्र असलं पाहिजे. या ब्रह्मांडावर मोरयाची सत्ता असली पाहिजे. मोरयाची सत्ता लक्षात घेऊन या ब्रह्मांडात वागलं पाहिजे. हे सांगण्याकरता आपल्याला कथा सांगितली. अंड्यातून निघाला, काय निघाला? मोर निघाला. प्रतीकेत लक्षात ठेवा, हे सगळे प्राणी कुठल्याही प्राण्यावर बसता येत नाही, कुठल्याही पक्षावर असं बसता येत नाही. पण सगळ्या देवांचे वाहनं असेच सांगितले. मी प्रवचनात सांगत असतो, मोजके दोन तीन देव आहेत ज्यांच्या वाहनांवर बसता येतं, म्हणजे भगवान शंकर, ठीक आहे, त्या नंदीवर तुम्ही बसू शकता. आई जगदंबा महा महालक्ष्मी, तिचं एक वाहन हत्ती सांगितलंय, दुसरं तर घुबड सांगितलं अलक्ष्मी शोभमामध्ये, त्याचा विचार नाही शक्य. हत्तीवर बसता येऊ शकतं. तिसरा त्याचं उत्तर आहे भगवान यमराज, त्यांच्या वाहनावर बसता येऊ शकतं. फार फार तर खंडोबाचा घोडा बसता येऊ शकतं. बाकीचे कोणते देव राहिले मला सांगा आता की ज्यांच्या वाहनावर बसता येतं? नाही बसता येत. हंसावर कसं बसाल, मोरावर कसं बसाल, बदकावर कसं बसाल, मगरीवर कसं बसाल? सिंहावर बसण्याचा विचार तरी करू शकतो का? मोराचे जे वाहन मयूर सांगितले, मोरयाचं वाहन नाही बसता येत. मयुराच्या पुढचं वाहन आपल्याला पुढच्या अवतारात येईल, मूषक वाहन नाही बसता येत. मग काय सांगायचे शास्त्रकारांना? समजून घेणं तुमची माझी जबाबदारी आहे, लक्षात घ्या. त्यांना त्यातून एक प्रतीक आपल्या समोर ठेवायचंय. कशाचं प्रतीक आहे मोर? आपल्याला मोर समजून घेतला पाहिजे, म्हणजे मग मयुरेश्वर आपल्याला समजेल. मोर कशाचं प्रतीक आहे? मोराच्या बाबतीत लक्षात घ्या दोन तीन महत्वाच्या गोष्टी. मोर कमालीचा सुंदर आहे, अत्यंत आकर्षक आहे. मोराचं सौंदर्य हे विलोभनीय आहे, खरं तर शब्दातीत आहे. अगदी त्याच्यावर असणाऱ्या नैसर्गिक नसणाऱ्या तो जो डोळा त्याच्या पंखावरचा, काय रंगसंगती आहे. जगातल्या कुठल्याही कलाकाराला ते रंग आणि रंग जमले तर त्यातली चमक या गोष्टी जमू शकणार नाही. आणि समजा इतके करून रंग आणि चमक दोन्ही जमवले तरी त्याच्या स्पर्शाचा आनंद कसा मिळेल? नाही शक्य. कुठल्याही सामान्य व्यक्तीला शक्य नसलेली अद्वितीय गोष्ट भगवंतांनी त्याच्या पिसाऱ्यामध्ये दिली. अत्यंत सुंदर दिसतो जेव्हा पिसारा फुलवून नाचतो. कमालीचा आकर्षक आहे, इतका आकर्षक की तुम्हाला कितीही पाहिलं तरी आता मन भरलं असं होणारच नाही. तुमचा शेजारी तुम्हाला ओढत असतो, तुम्ही मान मागे वळवून त्याच्याकडे पाहत असता. मयुराचं हे आकर्षकत्व लक्षात घ्या, मयुराचं हे सौंदर्य लक्षात घ्या. पण मोरामध्ये दोन गोष्टी वेगळ्या आहेत, दोन गोष्टी विपरीत स्वरूपातल्या आहेत. कोणत्या? मोराची पहिली विपरीत गोष्ट सांगितली शास्त्रकारांनी, म्हणजे काव्यशास्त्रामध्ये दिलेलं वर्णन. जीवशास्त्रात आहे की नाही हा भाग सोडून द्या, काव्यशास्त्राने दिलेलं वर्णन आहे. मोर शिखंडी आहे, तो नपुंसक आहे, तो संयोग करू शकत नाही, संभोग करत नाही. आणि संयोग करत नाही या वाक्याचा पुढचा अर्थ आहे आपल्या सोबत्याला, आपल्या सहकार्याला तृप्त करू शकत नाही. अतृप्त ठेवणे हा मोराचा एक भाग आहे. दुसरा महत्वाचा भाग, मोर दिसायला बाकीचा कितीही सुंदर असला तरी मोराचे पाय अतिशय कुरूप आहे. कुठेच त्याला योग्य न होणारे, कुठेच त्याच्या सौंदर्याला न जुळणारे असे विचित्र पाय त्याचे आहेत. तीन गोष्टी मी आपल्याला सांगितल्या, कमालीचा सुंदर असणे, पण अतृप्त ठेवणारा असणे, आणि तिसरी गोष्ट पाय वाईट असणे. या तीन गोष्टी एकत्र करा. या तीन गोष्टींचं प्रतीक म्हणून काय वापरलं असेल, कशाचं प्रतीक म्हणून या तीन गोष्टींचं वर्णन असेल, याचं चिंतन करा. आपल्या समोर शास्त्रकारांनी उत्तर देऊन ठेवलं. याच तीन प्रकारच्या रचना संसारामध्ये आहे. संसार असाच आहे तुमचा माझा, कमालीचा आकर्षक आहे. संसारात सुख नाही म्हणू नका, टिकत नाही हा भाग जाऊ द्या, पण सुख आहे आणि कमालीचं आकर्षकत्व त्याच्यामध्ये आहे. आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा मिळेल आपल्याला सुख, असं सतत वाटतच राहतं. संसारात माणूस गुरफटतच जातो. पण दुसरा भाग सांगितला, हा संसार माणसाला कधीच तृप्त करू शकत नाही, कारण तृप्तता हा त्याचा भावच नाहीये, नित्यता हा त्या संसाराचा भाव नाही, स्थायीपणा हा त्या संसाराचा भाव नाही. त्याच्यामुळे स्थायी सुख तो संसार देऊ शकत नाही. हा नियम आपल्याला कळला पाहिजे. म्हणून संसार कमालीचा आकर्षक आहे. अगदी नातवंड पतवंड जरी आले तरी आपल्याला आपला संसार सुटत नाही. हे आकर्षकतेचं स्वरूप लक्षात घ्या. पण दुसऱ्या बाजूला तृप्त न होणे हा त्यातला विचित्र भाग आहे. आणि तिसरी गोष्ट सांगितली, या संसाराची रचना ज्या आधारावर झाली आहे ना, म्हणजे आपलं जीवन ज्याच्यामुळे जन्माला आलं ना, ती वासना अतिशय कुरूप आहे, हिडीस आहे, विद्रूप आहे. त्या वासनेकरता आपल्याला जन्म घ्यावा लागला. पाय मोराचे अतिशय वाईट आहे, कारण वासना त्याचा अधिष्ठान जे जन्माचं ते वाईट आहे. इच्छा शिल्लक राहिल्या होत्या, अपूर्ण राहिल्या होत्या, अतृप्त राहिल्या होत्या, त्या अतृप्ततेतूनच आपण जन्माला आलोय. मला सांगा, तृप्त होण्याकरता प्रयत्न करतोय, पण संसारात नाही तृप्तता मिळणार, कारण संसार तृप्तता देत नाही. आता हे सगळं एकत्र लक्षात घ्या. अतृप्ततेमुळे जन्माला आलोय, याचा अर्थ तृप्त होण्यासाठी जन्माला आलोय. तृप्त होण्याचे प्रकार आपल्या जवळ पंचज्ञानेंद्रिय पंचकर्मेंद्रिय आहेत, त्यांनी आपण तृप्त होण्याचा विचार करतोय, जमत नाहीये. मग समजून घ्यायचं शास्त्र ते सांगतं, अरे तृप्त व्हायचं असेल ना तो जो नित्य तृप्त माझा मोरया त्याला शरण गेलं पाहिजे. मोर नाही तृप्त करू शकत, त्या मोरावर बसणारा मयुरेश्वर तृप्त करतो. हे समजून घेण्याकरता कथा असते. मग आपल्याला हा भाव लक्षात येतो. त्या संसाराचं प्रतीक आपल्या समोर मोर ठेवला, त्या संसारावर ज्याची सत्ता चालते त्याला मयुरेश्वर म्हणतात. अशा प्रकारची रचना सांगितली. या वेगवेगळ्या अंगाने कथा समजून घ्या, म्हणजे मग त्या कथांची उपयुक्तता आपल्याला कळते. दुसरा प्रकार मी आपल्याला सांगतो, अनेक कथा आहेत, त्या कथांमधून जसा हा रूपक सांगितले, हे अशा प्रकारचे रूपक सांगितलेले असतात, तसे दुसरे अनेक वैज्ञानिक सिद्धांत सुद्धा सांगितलेले असतात. किंवा मग सरळ का नाही सांगत? त्याचं उत्तर आहे, एवढं चिंतन प्रत्येक माणसाला जेव्हा तेव्हा कळेलच, असं नाही. ऐकणेवाले ज्या ज्या प्रवृत्तीचे आहेत, ज्या ज्या मनोवृत्तीचे आहेत, जेवढे विकसित आहेत त्यांच्यासमोर त्या पद्धतीचं विवेचन यावं म्हणून पुराणकारांनी काही कथा तशा सांगितल्या, आपल्याला समजून अशा घ्यायच्या आहेत. अशी एक मजेदार कथा सांगतो. कथा म्हणून आली तर ती आपल्याला विचित्र वाटते. कथा आपण समजून घेऊ, मग त्याचा गूढार्थ समजून घेऊ. सगळे बालक खेळत होते. खेळता खेळता एक कोणीतरी अश्वाच्या रूपात राक्षस आला. मोरया त्याच्यावर बसले. त्यांनी मोरयाला वेगात नेलं, जलाशयात फेकून दिलं. बरेच दिवस मोरया जलाशयात होते. तिथल्या नागकन्यांच्या सोबत त्यांचा संवाद इत्यादी कथा आल्या. मुळातून पुराण आपण वाचा, आपल्याला त्या कथा पाहायला येतील, मजा त्यातली घेता येईल. इकडे सगळ्या मुलांना गिळण्याकरता एक राक्षस एक अजगराच्या रूपात आला. त्या अजगराने आपलं तोंड प्रचंड मोठं केलं. सगळ्यांना वाटलं गुहा आहे. हे सगळे बालक त्या गुहेत गेले. नंतर मोरया नागकन्यांपासून वापस आले. वापस आल्यानंतर त्यांनी तो भगासूर पाहिला. त्या भगासुराला मारलं. त्याच्या पोटातून सगळे बालक बाहेर काढले. कथा आपल्याला सगळी बालकांसारखी समजते, लहान मुलांच्या कथेसारखी वाटते. सगळे मुलं प्रचंड थकले होते. थकलेल्या मुलांना आता आरामाची गरज होती. समोर एक मंदिर होतं. हे सगळे मुलं त्या मंदिरात गेले आणि दक्षिणेकडे पाय करून झोपले असं वर्णन आहे. दक्षिणेकडे पाय करून झोपले तर यमराज या सगळ्या मुलांना घेऊन नरकात गेले. त्यांनी आपल्या नरकपुरीमध्ये या सगळ्यांना ठेवलं. अर्थात पाप मोजकं आहे, त्याच्यामुळे फक्त ठेवलंय, ताबडतोब त्यांना शिक्षा नाही दिलेली, कारण आयुष्य संपलेलं नाहीये. पण यमपुरीत घेऊन गेले एवढं वाक्य त्यातलं महत्वाचं. मोरयांनी ते सगळं पाहिलं. मोरया यमपुरीत जाऊन पोहोचले आणि यमाचं समाधान करून त्या सगळ्या मुलांना घेऊन आले. इथपर्यंतची कथा आपल्यासमोर मजेदार येते. कथा का सांगायची आहे त्याचं उत्तर यम असा मुलांना घेऊन जातात की नाही याच्यासाठी कथा नाहीये. मोरया तिथं कसे गेले, काय समाधान केलं याच्यासाठी कथा नाहीये. दक्षिणेकडे पाय करून झोपायचं नसतं, नाहीतर यमराज घेऊन जातो, एवढंच कथेतला भाग महत्वाचा. का झोपायचं नसतं आता विज्ञान समजून घ्या. तुमच्या माझ्या संस्कृतीने जे नियम सांगितले ते सगळे नियम विज्ञानाधिष्ठित आहेत, वैज्ञानिक पद्धतीने. कारण अनेकांना हा प्रकार पाहिजे असतो. पुराण कथांमधलं विज्ञान सांगा असं म्हणणाऱ्या कितीतरी प्रतिक्रिया आल्या. निश्चित सांगेल, पुराण कथांमध्ये प्रचंड विज्ञान भरलेलं आहे, याच्याबद्दलचा प्रश्न नाही. पण लक्षात घ्या, ते सांगण्याकरताच पुराण कथा आहे अशातलाही भाग नाही. आम्हाला ते समजून घ्यावं लागेल. कसं विज्ञान समजून घ्यायचं? दक्षिणेकडे पाय करून झोपलं तर यमराज घेऊन जातो. ही पुराणांची जी कथन आहे, कथन जे आहे ना, त्या कथनाच्या मागचं विज्ञान समजून घ्यायचा प्रयत्न करू. लक्षात घ्या, आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये दोन महत्वाच्या गोष्टींचा एकत्रित विषय, जेव्हा झोपण्याचा विषय, एक पृथ्वी, एक तुमचं माझं शरीर, दोन गोष्टी झोपण्याकरता लागतात. पृथ्वीवर आपण झोपतो, कुठल्या पलंगावर झोपलो तरी शेवटी तो पृथ्वीचा भाग आहे या अर्थाने. लक्षात घ्या, पृथ्वीला दोन ध्रुव आहेत की नाही? कारण पृथ्वी एक मोठं चुंबक आहे, सगळ्यांना आपल्याला माहिती आहे. उत्तर ध्रुव, दक्षिण ध्रुव, दोन ध्रुवांची रचना पृथ्वीच्या बाबतीत आहे. जसं पृथ्वी एक चुंबक आहे तसं तुमचं माझं शरीर हे पण एक चुंबक आहे.
तुमच्या माझ्या शरीरात आपलं मस्तक हे उत्तर ध्रुव आहे, आपले पाय हे दक्षिण ध्रुव आहे. ही आपली शरीराची रचना झाली. पृथ्वीची रचना आपल्याला सांगितली. आता समजून घ्या विज्ञान, जेव्हा मी दक्षिणेकडे पाय करतो होतं काय? त्याचं उत्तर आहे माझा दक्षिण ध्रुव दक्षिण ध्रुवाकडे पृथ्वीच्या होतो, माझा उत्तर ध्रुव पृथ्वीच्या उत्तर ध्रुवाकडे होतो. आणि आपल्याला विज्ञानाने लहानपणी शाळेत अगदी सातव्या आठव्या वर्गात आपण शिकलो की जेव्हा दोन सारखे ध्रुव एकत्र येतात ना, प्रत्याकर्षणाची क्रिया घडत असते. दोन एकमेकापासून दूर जातात, एकत्र नाही येत कधी. मला सांगा, तुमचा उत्तर ध्रुव पृथ्वीच्या उत्तर ध्रुवाकडे गेला काय होईल? त्याचं उत्तर आहे प्रत्याकर्षण होईल. पृथ्वीचा उत्तर ध्रुव नाही हलणार, आपल्या ध्रुवावर प्रेशर येईल, त्याच्यावर ताण निर्माण होणार आहे, आपल्या डोक्यावर ताण निर्माण होतो. एक विषय. दुसरी गोष्ट, जरी आपल्याला सगळ्यांना पृथ्वी सपाट जाणवत असली तरी पृथ्वी सपाट नाही हे आपल्याला माहिती आहे, ती गोलाकार आहे. एक प्रचंड मोठा चेंडू घ्या, त्या चेंडूवर आपण झोपलेलो अशी कल्पना करा. जर तुम्ही दक्षिणेकडे डोकं करत अस पाय करत असाल तर रचना काय निर्माण होईल? त्याचं उत्तर आहे तुमचं डोकं वरच्या दिशेला राहील. गोल लक्षात घ्या, गोलाई लक्षात घ्या, मी तुम्ही लक्षात येईल मला काय म्हणायचं आहे. तुमचं डोकं वर राहील, पाय खाली राहील. स्वाभाविक काय होईल, सगळं रक्त पायाकडे जाईल. झोपेमध्ये रक्त डोक्याकडे असलं पाहिजे, पायाकडे जाऊन उपयोग नाहीये, कारण पायात रक्त गोळा झालं तर नाना प्रकारचे रोग निर्माण होतील. रक्ताची आवश्यकता मेंदूकडे आहे, तो सतेज राहायला पाहिजे, झोपेत त्याला शांतता मिळाली पाहिजे. उलट होतं जेव्हा तुम्ही दक्षिणेकडे पाय करता. तिसरी गोष्ट, आपल्याकडे भारतीय संस्कृतीत आता नाही लक्षात येणार, पूर्वीचा विचार लक्षात घ्या. ज्यावेळी आपण बाहेरच झोपत होतो, अंगणात झोपत होतो, माडीवर झोपत होतो, त्यावेळी जेव्हा आपण दक्षिणेकडे पाय करत होतो, स्वाभाविक आपलं नाक सुद्धा दक्षिणेकडे होत होतं. आणि लक्षात घ्या, भूगोलात आपण शिकलेलो आहे लहानपणी, रात्री वारे जमिनीकडून समुद्राकडे वाहतात. म्हणजे भारताच्या हिशोबात विचार केला तर भारतामध्ये ते दक्षिणेच्या दिशेने वाहतात. जर तुमचं नाकही दक्षिणेकडे असेल ना तर तुम्हाला वारा उलटा ओढावा लागतो. जर तुम्ही पाय उत्तरेकडे करून झोपले तर तो वारा सहजतेने तुमच्या नाकात जातो, जेणेकरून तुम्हाला श्वास घ्यायला रात्री अधिक शक्ती वापरावी लागत नाही. किती वेगवेगळे अर्थ आहेत समजून घ्या. म्हणून दक्षिणेकडे पाय करून झोपायचं नाही, कारण ध्रुवाचा विचार आहे, कारण रक्तपुरवठ्याचा विचार आहे, कारण श्वासाचा विचार आहे. पण एवढं सगळं प्रत्येक सर्वसामान्य माणसाला सहजतेने समजत नाही. म्हणून पुराण कथांनी त्यांची पद्धती वापरली. दक्षिणेकडे पाय करून झोपला की यमराज घेऊन जातात. लोक म्हणतात नको, कारण यमाकडे जायची इच्छा कोणाचीच नाहीये. तेवढा एक भाव लक्षात घेतला ना की त्या भीतीपोटी हे जी शास्त्र आणि ही जी नीती आहे ती पुराणकारांनी कशी सांगितली ते आपल्याला सहज कळेल. अशा असंख्य कथा आहेत. बाकीच्या उद्या. तोपर्यंत जय गजानन.